पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज सात महत्त्वाच्या निर्णयांना मंजुरी देण्यात आली. एकूण एक लाख वीस हजार कोटी रुपये खर्चाचे हे प्रकल्प आहेत. डाळींच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होण्यासाठीच्या सहा वर्षांच्या मिशनला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या अंतर्गत दोन हजार तीस एकतीस पर्यंत भारत साडेतीनशे लाख टन डाळींच्या उत्पादनात सक्षम करण्याचं उद्दिष्ट आहे. या अभियानाचा फायदा दोन कोटी शेतकऱ्यांना होण्याची अपेक्षा आहे. डाळींची सुधारित वाणं असलेले अठ्ठ्याऐंशी लाख मोफत किट्स शेतकऱ्यांना वाटले जाणार आहेत. त्याशिवाय एक हजार प्रक्रिया केंद्र देखील स्थापन केली जाणार आहेत. तसंच पुढची चार वर्ष सरकार तूर, उडीद आणि मसूर या डाळींची शंभर टक्के खरेदी शेतकऱ्यांकडून करणार आहे. या संपूर्ण मिशनसाठी अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं.
इसको इम्प्लीमेंट करने के लिए बहुत बड़ा फोकस रहेगा, अच्छे बीज आए और अच्छी ट्रेनिंग दी जाए। इसके लिए बहुत अच्छे are and D K project जो चल रहे हैं, साथ ही साथ ग्लोबल कोलैबोरेशन भी इसमें किया जाएगा, जिससे कि R and best quality, best technology Bharat को मिले। चार सौ सोलह फोकस्ड डिस्ट्रिक्ट्स आइडेंटिफाई किए हैं, जिसके जिसमें किसानों की ऑलरेडी पल्सेस उगाने की एक कॉम्पिटेंस है, वहाँ पे फोकस करके और उसको आगे बढ़ाया जाए। एरिया बढ़ाया जाएगा कल्टीवेशन का, दो सौ पचहत्तर से तीन सौ दस लाख हेक्टेयर किया जाएगा और एक हज़ार नए यूनिट पैकेजिंग और प्रोसेसिंग के लिए सेटअप किए जाएंगे। ये बहुत बड़ा इनिशिएटिव है, क्योंकि अब तक अगर आप देखो तो जो स्टोरेज और प्रोसेसिंग है उसके ऊपर फोकस करने से किसानों की इनकम में एक सिग्निफिकेंट स्टेप चेंज आता है, क्वांटम जंप आता है।
वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीससाठीच्या रब्बी हंगामातल्या सहा पिकांचा हमीभावही आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला. यात गहू, बार्ली, चणा, मसूर, मोहरी आणि करडई या पिकांचा समावेश आहे. करडईला सहाशे रुपये प्रति क्विंटल तर मसूरला तीनशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्यात आला आहे. देशात सत्तावन्न नवी केंद्रीय विद्यालयं स्थापन करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यातली पन्नास विद्यालयं केंद्र पुरस्कृत असतील. यासाठी पाच हजार आठशे बासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठीही महत्त्वाचा निर्णय आज मंत्रिमंडळानं घेतला. त्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ केली असून ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. याचा लाभ सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख निवृत्तीधारकांना होईल.
जैववैद्यकीय संशोधन करिअर अभियानाच्या तिसऱ्या टप्प्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्यासाठी दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. आसाममधल्या कालियाबोर नुमालीगड या भागात उन्नत महामार्ग बांधण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरमला यंदा दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. याचं औचित्य साधत देशभर या गाण्याचा उत्सव साजरा करण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.